अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वृषभ राशीचे राशी भविष्य हे सप्टेंबर महिन्याचे काय असणार आहे. त्यामुळे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वृषभ राशीबद्दल सांगायचं झालं तर स्वभावामध्ये दिलदारपणा, खेळकरपणा, आशावादीपणा आणि भरपूर उत्साह असंच या राशीचं वर्णन करता येईल. म्हणूनच या राशींच्या व्यक्ती सगळ्यांनाच हव्या हव्याशा वाटणाऱ्या असतात आणि अशा या वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी सप्टेंबर महिना हा अनुकूल असणार आहे. म्हणजे तुमच्या मेहनतीला फळ मिळणार आहे. वृषभ राशीसाठी बघा, तुम्ही मेहनतीच्या बळावर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मजबूत स्थिती वाढवू शकता. फक्त काळजी घ्यायचं एकच कारण आहे, ते म्हणजे तुमचा अति आत्मविश्वास जो आहे तो तुम्हाला टाळायचा आहे, नाहीतर तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. नोकरीमध्ये तुमची मेहनत तुम्हाला चांगला लाभ देऊन जाईल हे खरं असलं आणि जरी होणारा बदल तुम्हाला आत्ता नाही दिसला तरी येणारा काळ हा तुमचाच असणार आहे. त्यामुळे सतत मेहनत करत राहा, यश हे जे जे आहे तुमचंच आहे. त्याचबरोबर जे लोक व्यापार करत असाल त्यांच्यासाठी सुद्धा व्यापारामध्ये उत्तम वृद्धी होण्याचे योग आहेत. म्हणजेच एकंदरीत नोकरी, करिअर, व्यवसाय आणि आर्थिक बाबतीमध्ये विचार केला तर सप्टेंबर महिना हा वृषभ राशींच्या लोकांसाठी नक्कीच अनुकूल असणार आहे. फक्त जे प्रेमात आहेत त्यांच्यासाठी जर काही आव्हान समोर येऊ शकतात. प्रेम संबंधामध्ये कटुता येण्याची स्थिती जी आहे ती निर्माण होऊ शकते. थोडं शांततेने परिस्थिती हाताळल्यास मार्ग निघतील. वैवाहिक संबंधामध्ये नक्कीच आनंदी आनंद असेल. जीवनसाथीसोबत तुमचं नातं मजबूत होताना दिसेल. कौटुंबिक जीवनामध्ये काही समस्या येऊ शकतात, नाही असं नाही, पण त्या समस्येनंतरही तुम्ही शांतीचा अनुभव करू शकता. भावा बहिणींचे सहकार्य तुम्हाला या काळामध्ये मिळताना दिसेल. फक्त भाऊ आणि बहिणी नाही तर मित्रांच्या सहयोगाने सुद्धा तुम्ही तुमच्या कामामध्ये यश जे आहे ते मिळवू शकाल. तर विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं झालं तर मनाची एकाग्रता भंग करणाऱ्या काही समस्या निर्माण होऊ शकतात. टेक्निकल समस्या सुद्धा काही असू शकतात, पण तुम्ही तुमच्याकडून पूर्ण प्रयत्न करा जेणेकरून येणाऱ्या सगळ्या समस्या दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी उत्पन्न वाढ पाहायला मिळेल पण तुम्हाला खर्चावर सुद्धा तेवढं नियंत्रणच ठेवलं पाहिजे. खर्चावर नियंत्रण ठेवलं तरच आर्थिकदृष्ट्या हा जो महिना आहे तो तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. नाहीतर इकडून उत्पन्न वाढलं आणि तिकडून खर्च केला तर मात्र तुमच्या हाती पैसा जो आहे तो राहणार नाही. म्हणून खर्चावरती नियंत्रण जे आहे ते तुम्हाला या महिन्यामध्ये ठेवावं लागेल. आणि स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून हा महिना आहे ना, त्या बाबतीत तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल.
छोट्या मोठ्या समस्या सप्टेंबर महिन्यामध्ये ह्या येणार आहेत. विद्यार्थी असोत, गृहिणी असोत किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये काम करणारी व्यक्ती असो, त्या सर्वांना एकच उपाय लागू पडेल, तो म्हणजे नियमित तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये गणपती येत आहेत, त्यामध्येच तुम्ही जर गणपती अथर्वशीर्षाची उपासना केली तर अथर्वशीर्ष म्हटलं तर ते तुम्हाला लाभ देणारं ठरणार आहे. त्याचबरोबर जाता जाता बघा, वृषभ राशीच्या व्यक्तींना आनंदी राहण्याचा कुठला मार्ग आहे, वृषभ राशीच्या व्यक्तीचे मन कायम प्रसन्न राहील त्यासाठी कुठला उपाय आहे तो ऐकून मुळातच बघा, वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र आहे, जो की कलेला प्राधान्य देतो. म्हणूनच वृषभ राशीच्या व्यक्तींना कुठल्या ना कुठल्या तरी एका कलेमध्ये मुळातच रस असतो किंवा ती कला त्यांना मुळातच येत असते. पण रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि रोजची नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा रोजचं जे काही आपलं रुटीन आहे त्यामध्ये आपल्यामध्ये असलेल्या कलागुणांना त्यांनी दुर्लक्ष केलं असेल. वृषभ राशीच्या व्यक्तींना आनंदी राहायचं असेल तर त्यांचा जो छंद आहे किंवा त्यांची जी आवड आहे त्यासाठी त्यांनी दिवसातले पंधरा मिनिटे जरी वेळ काढला आणि तुमच्या छंदासाठी जोपासले तर तो जो वेळ आहे तुमचा तो कला जोपासण्या म्हणा, त्यामुळे तुमचं मन जे आहे ते आनंदी राहील. बाकी ज्या काही समस्या आहेत शारीरिक, मानसिक, आर्थिक, त्या सगळ्या समस्यांना लढण्याचं बळ जेव्हा आपलं मन प्रसन्न असतं तेव्हा आपोआपच मिळत असतं. आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्तीने एखादी कला नक्की जोपासायला हवी. अशाच प्रकारच्या नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती जे काही नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला माहिती मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.